नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, Namo Shetkari सन्मान निधी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार हे आपण व्हिडिओ बनवला होता आणि 30-31 तारखेच्या दरम्यान प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जे जे पात्र लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो सन्मान निधीचे पैसे येणार आहेत हे आपण बोललो होतो. याच्या संदर्भात आपण एक व्हिडिओ सुद्धा टाकला होता. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मॅसेज आले, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कमेंट आले, कॉल्स आले की तुम्ही खोटी माहिती देताय आणि माहिती पसरवत असताना तुम्ही सांगताय की बा शेतकऱ्यांची बाजू न घेता सरकारची बाजू घेताय आणि सरकारला फक्त वाचवण्याचा प्रयत्न करताय. सरकारनं कुठल्याही पद्धतीचं Namo Shetkari सन्मान निधीचे पैसे टाकलेले नाहीत आणि तुम्ही सांगताय की येणार, कसे येणार, काय येणार, कुठूनपर्यंत अजूनपर्यंत आलेले नाहीत. अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मॅसेज आले, कमेंट्स आले. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की बा शेतकऱ्यांना जे काही Namo Shetkari सन्मान निधीचे पैसे आले नाहीत त्याचाच हा एक छोटासा अपडेट आहे. मित्रांनो, याला कारण काय, का नाही आले या संदर्भात आपण माहिती तुम्हाला देणार आहोत. मित्रांनो, झालं असं की बा जे काही मार्च एंडिंग आहे, शेवटचा मार्चचा महिना आहे, या दरम्यान 25 तारीख जवळपास 25 ते 26 तारखेपर्यंत बँकिंगचे जे काही व्यवहार असतात ते सुरळीत चालतात. परंतु त्यानंतर बँकासुद्धा खूप धावपळ करायला लागतात आणि अशा वेळेला जे काही धावपळ करायला लागतात आणि ते धावपळ करत असल्यामुळे काय होते की बरेचसे ट्रान्झॅक्शन किंवा बऱ्याचशा गोष्टी किंवा बऱ्याचशा वेळेला ते बँकिंग ट्रान्झॅक्शन पूर्णपणे सक्सेसफुल होत नाही. अशा वेळेला ते ट्रान्झॅक्शन फेल होतात. त्यामुळे ह्या छोट्याशा त्रुटीमुळे काय झालं की बा शेतकऱ्यांना Namo Shetkari सन्मान निधीचे पैसे भेटू शकले नाही. परंतु हा फॉल्ट जो आहे तो बँकेचा फॉल्ट आहे. हा बँकेकडे पैसे आले आहेत शेतकऱ्यांचे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत ते डिपॉझिट झाले नाही आहेत. आता प्रश्न असा की बा पुढं होणार की नाही होणार, डिपॉझिट होणार की नाही होणार, की काय अडचणी येणार. मित्रांनो, तुम्हाला सांगावंसं वाटते की बा जे या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांना त्यांच्या त्या योजनेचे पैसे मिळून जातील. कुठल्याही पद्धतीनं ते पैसे थांबणार नाहीत. जे काही तुम्हाला तुमच्या पोर्टलवरती रिजेक्शन दिसत असेल तो बँकेतर्फे आलेला रिजेक्शन आहे. कुठल्याही पद्धतीने तुमचे पैसे गेलेले नाहीत. तुमचे पैसे किंवा तुमची फसवणूक किंवा तुमची माहिती खोटी ही दिल्या गेली नाही. आता हा प्रश्न होता सरकारचा किंवा सरकारनं ह्या सगळ्या प्रोसिजर खूप फास्ट चालू करायला पाहिजे होती, खूप आधी चालू करायला पाहिजे होती. तुम्हाला माहिती असेल, लाडकी बहीण योजनेचे जेव्हा पैसे खूप युद्ध पातळीवरती राबवण्यात आले ह्या सगळ्या गोष्टी, मात्र शेतकऱ्यांच्या बाबतीत अशा पद्धतीने करण्यात नाही आलं. हे एक सरकारचा दोष आहे या ठिकाणी. तर ही अशा पद्धतीची माहिती होती आणि हा अपडेट होता. तुम्हाला नक्कीच ही माहिती आवडली असेलच. माहिती आवडली, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, इतरांना सुद्धा माहिती होऊ द्या ही माहिती. तर चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.